वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just two and two, twenty-two.
Presenting Whirlpool refrigerators with six Sense technology, which converts the freezer into a fridge in just twenty-two minutes.
मुझसे तेज कौन?
अडचण निर्माण झाली, पण पराभवानं खचून जाणारा संजय पाटील नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जसं म्हणतात, शिकार करायची असेल तर दोन पावलं मागे यावी लागते. ज्यांना आपण सहकार्य केलं त्या मंडळींनी अडचणीच्या काळामध्ये आपला विश्वासघात करून आपल्याला अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दोन महिन्यामध्ये पुन्हा इलेक्शन आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, त्या शक्तीनं त्या ताकदीनं या तालुक्यातली इलेक्शन ही विधानसभेचे इलेक्शन आपल्याला जिंकायचे आहे. प्रभाकर तुमच्यासाठी काम करतोय. काही माणसांना बोलण्याची सवय आहे, एक हात लाकूड आणि दहा ढलपी म्हणतात, तसा प्रयोग आपण तालुक्यामध्ये पाहतोय. हजारो कोटींची कामं आपण या निमित्तानं करता आली. पुन्हा ताकदीनं, जोमानं, शक्तीनं आपल्याला हे इलेक्शन करायचं आहे. सगळ्या माझ्या वडीलधाऱ्या मंडळींना, तरुण बांधवांना, माता भगिनींना माझी आग्रहाची विनंती आहे की आता दोन महिने आपण ताकदीनं काम करूया. या तालुक्यामध्ये विकासाचं पर्व पुन्हा नव्या पिढीच्या हातामध्ये देऊन या ठिकाणी पुन्हा विकास गतिमान करूया, हा विश्वास, ही विनंती तुम्हा सगळ्या मंडळींना करतो. दहीहंडीच्या उत्सवाच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना भावी आयुष्याला शुभेच्छा देतो.